श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये भाज्या खूप कमी भेटतात आपल्याला, पालेभाज्या. तर तेव्हा भाजी घरामध्ये कोणतीच भाजी नसली तेव्हा तुम्ही ही अगदी छान राजस्थान स्पेशल गट्टा भाजी तुम्ही बनवू शकता खूप साऱ्या टिप्स सोबत. आणि गट्टा अगदी परफेक्ट कसे करायचे आणि अगदी छान अशी भाजी कशी बनवायची या खूप साऱ्या टिप्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ हा लास्टपर्यंत बघा. तर सर्वात पहिले इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे भाजून घेतले गॅसवर. त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला लसण, अद्रक आणि हिरवी मिरची ती छान पेस्ट बनवून घेतली. तर गट्ट्यासाठी इथे मी 1 कप बेसन घेतलं, त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, थोडेसे अर्धा चम्मचला सुद्धा कमी लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच हल्दी पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर आणि आपण जो लसण, अद्रक आणि हिरवी मिरचीचा पेस्ट बनवून घेतला ते थोडासा टाकून घ्यायचा आणि ओवा, थोडासा कोथिंबीर, ओवा हातावर छान कुस्करून टाकायचा, छान मिक्स करून घ्यायचं ड्रायच. आणि नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी करून टाकायचं. पाणी यामध्ये जास्त टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी करून आपल्याला घट्टसर डो करून घ्यायचा हा. तर मला इथं अर्ध्या कपाला सुद्धा पाणी कमी लागलं. थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि कणिक छान एकदा परत एकदा मळून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर एक छोटासा गोळा घ्यायचा कणकेचा आणि छोट्या छोट्या लोई बनवून घ्यायच्या त्याच्या. जास्त मोठे साईज ठेवायचे नाही, कारण ही थोडी फुगून मग अजून मोठी साईज होते, त्यामुळे अगदी मध्यमच साईज ठेवा याची. यामध्ये तुम्ही अजून बेकिंग पावडर सुद्धा टाकू शकता, अगदी थोडा टाकायचा पण. अशा प्रकारे पूर्ण आपल्याला लोई बनवून घ्यायच्या. तर मी इथे लोई पूर्ण बनवून घेतल्या. त्यानंतर एका कढईमध्ये पाणी ठेवायचं गरम. तर मी इथं पाणी गरम करून घेतलं. त्यानंतर एक त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि आपल्याला हे 5 ते 7 मिनिटं स्टीम करून घ्यायचे. तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा शिजवू शकता याला, पण पाण्यापेक्षा चाळणीमध्ये अगदी छान होतात. त्यानंतर एक कढई ठेवली. त्यानंतर सुकं खोबरं घेतलं मी अर्धी वाटी, छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. त्यानंतर अगदी 1 चम्मच छोटा एक शेंगदाणे आणि 2 चम्मच डाळवं हे छान आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परत एकदा भाजून घ्यायचे. मसाले थंड करून घ्यायचे आपल्याला पूर्ण. आणि नंतर पहिले खोबरं आणि दाल हे सर्व पहिले मिक्सरला भांड्याला फिरवून घ्यायचे.
आणि नंतर आपल्याला यामध्ये कांदा टाकायचा. आपल्याला कमीत कमी पाण्यामध्ये हा मसाला वाटून घ्यायचा. असं केल्याच्याने आपल्याला पाणी खूप कमी लागते मसाला वाटण करून घ्यायसाठी. अगदी बारीक असं वाटण करून घेतलं मी, बघू शकता. पाण्याचं प्रमाण खूप कमी ठेवायचं मसाला वाटताना. त्यानंतर कढईमध्ये 2 चम्मच तेल टाकून घेतलं. तेल छान गरम करून घेतलं. त्यानंतर 1 चम्मच जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडू द्यायचं. त्यानंतर आपण जे लसूण, अद्रक आणि हिरवी मिरचीचा पेस्ट बनवून घेतला तो टाकून घ्यायचा. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. आणि जो मसाला आपण मिक्सरच्या भांड्याला वाटून घेतला तो सुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा. कमीत कमी पाण्यामध्ये मसाला वाटून घेतला की पटकन होते. त्यानंतर एक मोठं टमाटर घेतलं, ते आपल्याला मोठे मोठे कट करून मिक्सरच्या भांड्याला पेस्ट बनवून घ्यायची. वाफवलेला नाहीये मी टमाटर, कच्चंच टमाटर घेतलेला आहे. त्यानंतर गट्ट्याला मी 5 ते 7 मिनिटं वाफवून घेतलं आणि हे थंड करण्यासाठी ठेवून दिले. मसाल्याला छान तेल सुटलं. त्यानंतर आपण जे टमाटरची प्युरी बनवून घेतली ती सुद्धा टाकून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा हा मसाला आपल्याला. जे आपण गट्टे थंड करून घेतले त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आपल्याला. साईज मध्यम ठेवायची, जास्त मोठी नाही तर जास्त छोटी पण नाही करायची. आणि कढईमध्ये कमीत कमी तेलामध्ये आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे तळून घ्यायचे. हे तेल आपल्याला भाजीमध्ये टाकून घ्यायचे, त्यामुळे तळताना तेल थोडं कमीच ठेवा, कारण या तेलामध्ये गट्ट्याची छान असा टेस्ट उतरलेली असते, त्यामुळे हे तेल आपल्याला यूजमध्ये करायला घ्यायचं आहे. तर गट्टे इथे मी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतले, सॉरी तळून घेतले. अशाच प्रकारे आपल्याला सर्व गट्टे तळून घ्यायचे. गट्टे तळताना तेल जास्त तापलेलं नाही पाहिजे आणि जास्त थंडही नसलं पाहिजे. मसाल्याला छान तेल सुटलं. त्यामध्ये आपण अर्धा चम्मच हळदी पावडर, 1 चम्मच, 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकलं मी ते. लाल मिरची पावडर हे माझं तिखट कमी आहे, त्यामुळे मी थोडं 2 चम्मच टाकलं. तुम्ही तुमच्या टेस्टानुसार लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चम्मच धनिया पावडर आणि एकदा अर्धा चम्मच सुद्धा कमी गरम मसाला टाकून घेतला. गरम मसाला तुम्ही कोणताही टाकू शकता किंवा स्किप केला तरी पण चालते. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं.
आपण जे गट्टे तळून घेतलेलं तेल आहे ते पूर्ण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. तेल आपल्याला पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं, त्यामुळे मी तुम्हाला गट्टे तळायला तेल कमी घ्या म्हणून असं सांगितलेलं आहे. त्यानंतर थोडं चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. छान अजून 2-3 मिनिटं आपल्याला मसाला हा परतून घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला पाणी हे गरम करून टाकायचं. मसाल्याच्या भाजीत पाणी टाकताना कधी पण गरम करूनच टाकायचं, याने भाजीचा तर्रा जात नाही. त्यानंतर थोडी कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. आपल्याला 2 ते 3 मिनिटं भाजीला उकळीपर्यंत छान शिजवून घ्यायची. कमी वेळामध्ये अगदी छान भाजी होते ही आणि घरात भाजी काहीच नसलं तेव्हा अगदी छान असं ऑप्शन आहे हे. 2 ते 3 मिनिटं भाजीला उकळी आल्यानंतर गट्टे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि परत एक उकळी येईपर्यंत छान उकळून घ्यायचं. भाजी छानशी तयार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.